थोडी तांबटी जास्त का जा ना, एवढं ऊन लागत आहे, थोड्या चटणी बनवायला आवडते त्यांना काहीतरी.
मग भाजी जास्त करीत खाऊ ना. मग
हं? अकराशे रुपयाच्या ह्याच्यात खाल्लं एवढं हं?
हा ना, एवढं महाग.
आता
आणि आता शंभर रुपयानं का बरं नाही खाऊ राहिले लोक? तेराशे रुपये जाऊ मार्केट होतं तेव्हा एवढे बळच घेऊन जायचे तुम्ही आमच्याकडून
मग
हा ना.
गाड्या आम्हाला द्या, एक एक पा पन्नास वाढवता शंभर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचा बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो जवळपास पंधरा ते वीस गाड्यांची आवक आहे, बऱ्यापैकी आवक आहे. मध्ये मंडीमध्ये जाऊन बघू आता सरासरीची काय परिस्थिती वीस किलोसाठी. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला प्रतवारीनुसार, क्वालिटीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
गावरला एकशे तीस पर्यंत एकशे साठ.
बोला ना,
बोला.
काय रेट चालू आहे?
दीडशे रुपयापर्यंत घेऊन राहिलो.
दीडशे. सुपर का मीडियम?
दीडशे एकशे साठ चांगला माल.
ठीक आहे, चालेल.
दीडशे एकशे साठ.
कुठला माल दादा?
उमराळ्याचा.
काय भाव मागितला आज?
आज काय एकशे वीसच्या वर मागवलं राहिले.
एकशे वीस मागितला का हायेस्ट?
हायेस्ट.
ठीक आहे, चालेल.
एकशे वीस तीस.
आपली काय अपेक्षा काका आजची?
आमची मस्त अपेक्षा आहे, पण ते आता काय अपेक्षाच नाही राहिली आता.
अपेक्षाच नाही राहिली आता.
अपेक्षा विचारून उपयोग नाही.
बरोबर. ज्यूस ज्यूसचाच झाला तो माल. काय आता ज्यूस काय चालू आहे? एकशे दहा का काय चालू आहे ना?
हा, मग तिकडंच नेऊन लावायची.
बरोबर आहे ना, इथं एवढे भाव करणार का?
हा,
ठीक आहे. अजून किती दिवस चालू आहे प्लॉट?
प्लॉट चालतील, पण अं, आता हे बाजारामुळं सोडून देतील आता.
नाही, बरोबर
फक्त एक दो हे काढतील, ज्यूसला काढतील.
बरोबर. ठीक आहे, चालेल. चला, उमराळे म्हटलं हे ग्राफ्टिंग आहे का?
ग्राफ्टिंग भरपूर आहे.
ठीक आहे, चालेल. चला, ओके.
मस्त तांबाट्या भारी, पण ते मजा नाही राहिली.
मजा नाही राहिली आज. ठीक. शेट काय चालू आहे मंडी? काय चालू आहे आजची?
दीडशे रुपये सुपर माल.
दीडशे. वाढतील का नाही पुढं, काय वाटतं?
नाही, एक महिना तरी मार्केट वाढेल.
जानेवारीत सुद्धा नाही वाढणार. ठीक आहे, चालेल.
फेब्रुवारीच आता.
फेब्रुवारी.
मग फेब्रुवारी ते लागवडींच्या नुसारच राहील ते पुढं.
हम्म हम्म
हा.
ठीक आहे, चालेल. चला, बरं बरं, ओके, चालेल.
व्यापारी नाही ना, फक्त गुजरात, बॉम्बे.
चला, धन्यवाद. कुठला माल दादा?
आपला नाही तो माल. उमराळ्याचा आहे.
उमराळ्याचा आहे का? काय भाव मागितला दादा?
दीडशे रुपये.
दीडशे. दिला नाही का अजून? काय अपेक्षा दादा आजची? काय भाव जायला पाहिजे?
काय जो जाईल तो आता.
जे मागतील त्याच्यातच देऊन मोकळं व्हायचं भाऊ आता. ग्राफ्टिंग आहे का दादा? योगी पस्तीस. ठीक आहे, चालेल. अजून किती दिवस चालेल?
भरपूर दिवस चालते हो.
चालवलं तर चालवतील, पण मग आता काय चालवायचं चालवतं.
काही इच्छा नाही राहील.
ठीक आहे, चालेल. चला, ओके. व्यापारी नाही राहिले.
मागितला का नाही आज?
मागितला ना.
काय भाव मागितला?
काय शंभर एकशे वीस.
बस त्याच्यावरती नाही?
नाही नाही.
मग जाऊ द्या ज्यूसवाल्याला, काय आता काय त्याच्यात मजाच नाही राहिली.
द्यायचंय का? काय घरी घेऊन जाऊ मस्त.
हम्म.
साडेपाच रुपये किलो आहे आता.
हम्म.
बांधावा कंपनी आहे आमची एम डी.
हा
पिकून त्याला देऊन टाकायचं.
हा ना, बरोबर आहे, परवडेल ना मग. चालेल चला. गाव कोणतं आपलं?
जांबुटगाव.
किती दिवस चालतील अजून प्लॉट?
टमाट्या पंधरा दिवस.
हां पंधरा दिवस चालतील. ठीक आहे. नंतर काही लागवडी करीत राहते का आता?
करता ना उन्हाळी लागवडी.
करताय का? ठीक आहे, ओके. कोणत्या व्हरायटी करताय काही?
दहा सत्तावन्न राहते, रांग राहते.
दहा सात. ठीक आहे, चालेल चला चालेल, धन्यवाद. कुठला मालिक काका?
निळवंडी.
काय बा मागितलं आज?
आज अजून मागेल नाही.
अजून मागितलंच नाही का? ते प्लॉट आवरत आले का नवीन चालू आहे?
आणि आवरतच आले तसे.
ही कीर्तिमानी का?
नाही, अरे माने.
ही अरे माने का? ठीक आहे, चालेल चला. काय अपेक्षा आहे आजची मग?
ते काय असेल दीडशे दोनशे रुपये काय.
हाय ते मंडीत देऊन टाकणे.
करू.
नमस्कार.
नमस्कार.
काय बा मागितलं दादा आज?
भावाच्या पोझिशन एकदम आज डाऊन
डाऊन करून टाकेल पैसे.
आज डाऊन आहे.
हा ना, डाऊन मध्ये खूपच डाऊन आहे.
काय मागितलं मग आपला?
दीडशे रुपये मागू
दीडशे रुपये,
ठीक आहे, आपली काय अपेक्षा?
राहिली, तिथे जाऊन शंभर रुपये मागितले.
शंभर रुपये, हा पन्नास रुपये
पन्नास तुटणारच.
सांगा बरं, दोन तीन गाळ्यावरून परत येऊन गेलो आज.
तोडून द्या जागे.
मग जाऊ द्या ज्यूसवाल्याला, मग आता काय करणार?
नाही, तेच शेवटचा पर्याय तो, ते सगळे युनियन करून घेतली मार्केटमध्ये.
हा का,
एकशे वीस काय करावं
शेतकरी काय करावं आता?
बरोबर
सांगा बरं. एकशे ऐंशीचं पावत्या जाते, तिथे जाऊन शंभर रुपये लावते आहे.
शंभर मध्ये काय होणार एवढं सांग, बरोबर आहे की
बरोबर आहे, काहीच नाही होणार.
याच्यावर काहीतरी आवाज उठावला पाहिजे, काय वाटत तुम्हाला?
माल पाहा ना,
आवाज उठवला पाहिजे, पण मार्केटच नसले पुढे काय आवाज उठू नाही काय होणार आहे?
हो, पण मग तरी आहे ना, दोनशे पर्यंत रेंज पाहिजे ना हो.
बरोबर आहे, दोनशे तरी पाहिजे रेंज, तेव्हा काहीतरी परवडेल.
काय वाटत तुम्हाला? मग आहे ना माल काय लय मीडियम असला तर ठीक आहे.
सरासरी दोनशे. शेतकरी लय अपेक्षा नाही, दोनशे रुपये जरी अपेक्षा नाही फक्त
बरोबर, ठीक. गाव गाव कोणतं आपलं दादा?
कडक हो सर.
किती दिवस चालतील अजून प्लॉट?
अजून चालतील महिना एक, पण मग असा भाव असला तर पंधरा एक दिवस हा
नंतर लागवडी करेल का
पंधरा एक दिवस.
नंतर आहे लागवड.
परत? म्हणजे आता चालू होतील काही जानेवारीमध्ये?
नाही, पंधरा एक दिवसात चालू होती. हा,
ठीक आहे, चालेल चालेल. ही व्हरायटी कोणती होती?
ही दहा सत्तावन्न होती.
लागवडी कधीच या?
या लागवडी आता दोन अडीच महिन्यापूर्वी.
म्हणजे पहिल्या काढून परत लावलं.
हा,
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
आवाज उठवा याच्यावर तुम्ही.
तुम्ही काहीतरी करा आता.
उठवायला आता आम्ही मस्त करायला तयार आहे, पण मग आता व्यापारी नाही राहिले.
तेच नाही नाही व्यापारी नाही राहिले हो.
नाही, मालच काही पडले होते मागे, त्याच्यामुळे व्यापारी गाड्या नाही भरते त्यांच्या, असा विषय. ते काय
काय आता अबे तुम्ही
काय रे बाबा, घे
बा मागितलं
बा
बाबा, घे ना.
काका आज?
हं? नाही नाही, अजून चाललंय आता.
तुम्ही सांग भाऊ, काय भाव मागायला पाहिजे असं काही?
काय आता आम्ही काय सांगणार, बरोबर आहे की नाही?
हा, तर तुम्हाला तुम्हाला परवडेल तुम्ही मागा, काय परवड काय भाव मागायचे ते तुम्ही असं बोला.
शेतकरी आणि व्यापाऱ्यांचं मग आम्ही काय बोलणार का मध्ये?
ये बाई, व्हिडिओ चालू आहे लगेच आपलं व्यवहार व्हिडिओ मध्ये होऊन जाईल रेकॉर्ड लगेच.
मग व्यवहार लगेच करा, जाऊ द्या लगेच गाड्या.
बोला ना, दोनशे रुपये बोला. हा हा, पलटीच आता पलटीच करून द्या ना जाळ्या, मी घरीच घेऊन जाणार, त्याचं काय वाद नाही.
पलटी तर करावंच लागणार आता का.
जा का रे भाऊ? नाही, एकशे वीस एकशे वीस तर मग बादल्यावाल्याला देईल मी ते तर सगळं ते एकशे वीस नव्हतं मग बादला मागवा त्याला दिलं ना, काय फरक पडणार आहे? अहो एकशे वीस ना मी यावर पावती माझ्याकडे तुम्हाला दाखवतो एकशे वीस रुपयाची, मग त्यालाच पूर्ण गाडी देऊन टाकू ना तिथं, काहीच अडचण नाही ना. हा.
एकशे वीस रुपये मी भाव करून येईल, मग पुरी गाडी त्याला देऊ ना. नाही झालं तर शेवटच आपण करणार आहे. मग काय ते
तोच पर्याय, बरोबर आहे.
एखादा व्हिडिओ दाखवून
आता ते दाखवा, चालूच आहे. शंभर हजारचा घेतला आणि शंभरचा घ्यावाच लागणार आहे, बरोबर आहे.
एकशे वीस रुपये मागायचं म्हणलं, मग बदलेवाल्याला देऊ ना एकशे वीस ना, काय अडचण नाही. व्यवस्थित मागा तुम्ही. तीस नाही, एकशे सत्तर.
कुठला माल आहे काका आपला?
अं, लहान उमराळ.
लहान उमराळा आहे.
हम्म गॅपिंग साधे.
ग्राफ्टिंग साधी.
हां, अजून महिनाभर चालेल.
ठीक आहे. अजून किती दिवस चालेल प्लॉट? एक महिना चालेल.
हा,
काय वाटतं, चालवल का मग आता या रेटमध्ये काय?
नाही, आपण ज्यूसला टाकू ना नंतर. नाही नाही इकडे चालत तर गाडी भरायची, ज्यूसला जाऊन द्यायचं.
हा मग काय माल आहे तेवढा काढून घ्यायचं बघ.
कंपनीत जाऊन द्यायचं डायरेक्ट, आपले स्वतःचे खाते तिकडे टाकून द्यायचे.
ठीक आहे, चालेल, चला.
आता हे आजचे उद्या दिवस पाहिजे, नाही तर मग सरळ तिकडे चालू करून द्यायचं.
हा बरोबर आहे.
पिकवायचं चांगलं ना, जाऊन द्यायचं सह्याद्रीला.
सह्याद्रीला.
तिकडं आमच्या उंबराला आहे, मडके जांभला आहे.
बरोबर, ठीक.
आम- आज अमृत का माल जाम.
चांबुडकर माल सुपर आहे. काय भाव मागितला ते सांगा.
माल
कुठला माल दादा आपला? चारुसाचा आहे का? ठीक आहे. आपली हा ना, मग जाऊ द्या आता, काय राहिलेच नाही तिकडं. दिंडोरीला नाही जाते का तुम्ही? दिंडोरी मार्केटला नाही जाते का? ठीक आहे, इकडं जाते. काय अपेक्षा आहे मग आपली आजची?
दीडशे रुपयाची अपेक्षा आहे.
दीडशे तरी जायला पाहिजे. व्हरायटी कोणती दादा ही? कीर्तिमान. किती दिवस चालतील अजून प्लॉट?
एक महिना.
एक महिना. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. काय भाव मागितलं दादा आज?
काय विचारीना त्याला कोणी बरं का.
आज विचारलंच नाही.
नाही ना.
मागचा काय भाव दिला होता मागचा?
मग चारशे रुपये.
किती दिवस झाले?
सहा एक दिवस झाले, सहा सात दिवस.
सहा दिवसात शंभर वाली मंडी डायरेक्ट.
मग फुकटला आम्ही म्हणतो फुकट घेऊन जा, पण ते तेव्हा यांना म्हणलं फुकट घेऊन जा, ते न्यायना सुद्धा, ते त्याला त्याला सुद्धा नाही मानता ते.
अवघड. फुकट आहे ना. हा मग फुकटला सुद्धा नाही म्हणा.
हा हा ना, काय का हसावा का रडावा अशी गंमत झाली पिंपळगावात.
बरोबर. काय आता परिस्थिती अशी झाली का?
हा ना,
काय मंडी बरे आपली? ते तर फुकट द्यायला तयार आहे
तरी नाही मानता ते आम्हाला, फक्त फुटाणे चारले त्यांनी.
ना.
सांगा सांगा.
माल कुठला दादा आपला?
निकडोळचा दिंडोरी.
निक डोळसा आहे का?
हा,
व्हरायटी कोणती?
आम्ही दिंडोरी सोडून आलो.
हा ना,
एकशे सत्तर रुपये दिंडोरीत मागत होते.
मागितलं होता.
पण आमच्या अपेक्षा आम्हाला वाटलं
हा
तुम्हाला वाटलं मोठं मार्केट आहे
आम्ही
हा, मोठे माल
इकडं.
हजार रुपयानं माल दिल होती,
आहे.
हम्म,
म्हणलं आता पण जाईल म्हणलं दोन तीनशे रुपये, पण मग काय नाही कोणी विचारी ना.
बरोबर आहे.
यांना म्हणतो घ्या आम्हाला लवकर घरी जायचंय, ते बी घ्याय ना माल. हा काय अवघड झाले
हा ना, परिस्थितीच लय अवघड झाली. काय दादा, का बरं एवढी डाऊन आहे मंडी पुढं?
आमच्याचकडे कोण नाही राहिलं भाऊ.
हॅलो.
विकू नाही राहिलं का?
नाही, आमच्याचकडे कोण गिऱ्हाईक नाही आमच्याकडे मालेगावला.
तुम्ही कुठं द्या माल? मालेगाव. ठीक.
लोकायला म्हणा थोडी तांबटी जास्त का जा ना, आता एवढं ऊन लागत थोड्या चटणी बनवायला हवं त्यांना काहीतरी.
मग भाजी जास्त करीत खाऊ ना मग.
अकराशे रुपयाच्या ह्याच्यात खाल्लं एवढ्या, हा?
हा ना, एवढं महाग.
आणि आता शंभर रुपयानं का बरं नाही खाऊ राहिले लोक?
मग तेराशे रुपये जाऊ मार्केट होतं तेव्हा एवढे बरंच घेऊन जायचे तुम्ही आमच्याकडून
मग
हा ना.
गाड्या आम्हाला द्या, एक एक पा पन्नास वाढवताय, शंभर वाढवायचे, आता उलट कमी करून राहिले तुम्ही.
अहो मार्केटमध्ये गाडी आली का त्याच्या माग
हा हा ना,
बरोबर, थांबत
याच्या माग दोन त्याच्या माग.
तेव्हा शंभर गाड्या राहायच्या मार्केटमध्ये, आता गाड्या पहा बरं दहा गाड्या आहे, त्याला फुकट कोणी विचारे ना.
नव्हते. दहा गाड्या आज
मग करायचं काय नेमके?
अवघड झाली पण
व्यापारी मुद्दाम घेऊन नाही राहिले का काय करून राहिले का शेतकऱ्याला मुद्दाम नव्वद रुपये त्यांना पाहिजे ले, अशीच परिस्थिती झाली असं वाटतं आम्हाला.
काय माहिती काय काही कळणार.
अहो ज्यूस ना दीडशे एकशे
हा ना बरं,
हो ज्यूस ना एकशे दहा रुपये मागा, त्यांनी म्हणते शंभर रुपये ना द्या, मग काय फरक सांगा.
वीस रुपये दीडशे मागा आहे.
मग ज्यूसला देईल परवडेल ना ते.
ते निवडून येते रो ते आमचं हे निघाल का, कष्ट निघतील का?
बरोबर, अवघड परिस्थिती आहे.
ज्यूस वाले हसत एकशे दहा रुपये घेऊन राहिले.
मग एकशे वीस घेतील हा माल, मग एकशे वीस नाही टाका, आम्ही मोंडा लावून देतो ज्यूसला.
हा तेच नाही काय मग विकल काय भाव?
बरोबर आहे ना. व्हरायटी कोणती दादा ही?
कीर्तिमान
ठीक आहे चालेल, चला धन्यवाद.
चालेल, तो तुमचं भारी आहे.
कुठला माल दादा? कुठला माल?
मार्केट.
काय बा मागितलं आज?
काय मागितलं नाही अजून, आता आलो आम्ही.
मागितलंच नाही. ठीक आहे चालेल. इतक्यात आले का? ठीक. व्हरायटी कोणती? नवीन आहे का जुनी आहे? विरांग आहे का? विरांगला तर घ्यायला पाहिजे आज चांगल्या याच्यात. काय वाटतं, घेते का नाही? ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता? किती दिवस झाले? टिटवा कुठं आलं नेमके? कोशिंब. ठीक आहे चालेल चालेल. दिंडोरीला नाही जाते का मार्केटला? ठीक आहे चालेल, धन्यवाद.
मुलाखत घ्या तुम्ही.
काय बा मागितले दादा आज शाहूला?
काय कोणी विचारित नाही तर अजून कशाला आले तुम्ही नेमके इथं बाजारमध्ये?
हा ना, अवघड झालं आज पण.
वीस एक मिनिटं झाले आम्हाला येऊन, काय उपयोग?
हा ना, ठीक.
काही मजा नाही, खर्च फिटायचा नाही.
कुठली दादा आपली शाहू कुठली?
आम्ही मावडीचे.
लागवडी कधीची आहे?
ही एक सप्टेंबरची लागवड आहे.
एक सप्टेंबर. माल कस काय निघू राहिला?
माल बरा आहे, आताशी सुरुवात झाली होती, पण आता बाजाराने एवढा गोंधळ घातला म्हटल्यावर काय अवघड आहे.
नाराज केलं. काय वाटतं, वाढेल का पुढं मार्केट वाढेल?
वाढायला पाहिजे, तीन एकशे रुपयापर्यंत तरी जायला पाहिजे, म्हणजे खर्च तरी भेटेल कमीत कमी.
सरासरी.
पावडरवाल्यांचे तरी फोन नाही येणार, हा विषय राहतो.
बरोबर, खर्च तरी निघायला पाहिजे भाऊ. हे शंभर रुपयात काय खर्च निघणार आहे?
हीच अपेक्षा आहे.
पावडरवाला सुतळीवाला गेला तरी बस झाला.
हा ना. परत नंतर काय आता लागवडी करणार होते का का नाही?
आता चाललंय फेब्रुवारी मध्ये विचार आहे, पण मग आता हे असं
ग्राफ्टिंग लावायचं.
ग्राफ्टिंग?
हा, मग फेब्रुवारीत ग्राफ्टिंग लावायचे आता.
हा का, ठीक आहे चालेल चालेल.
हा, दहा रुपये कॅरेट टिकत नाही तो राहायचे नाही करायचं.
हा आता पुढच्या वर्षी तीच परिस्थिती राहायला बसली एखाद्या पावसाळ्यात.
पुढल्या वर्षी नाही, ह्याच वर्षी राहील. पुढल्या वर्षी काय आता वर्षाला राहीलच काय मग.
हा दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस बरोबर.
आणि आपल्या शेतकऱ्याला कधी वर्ष बदललं?
अवघड आहे.
हा हा तेवढं आहे भाऊ,
मग वर्षात बदलत नाही आपलं.
काम आहे तेच चालू राहतं. ठीक आहे चालेल चला. ओके. आजची काय अपेक्षा आहे मग आपली?
दोनशे सव्वा दोनशे पर्यंत तरी गेली पाहिजे, म्हणजे मग शंभर रुपये तर जागेवरच खर्च.
जायला पाहिजे भाऊ. मागचा काय भाव दिला होता मागचा?
तीनशे साठ रुपयांनी दिला होता माग,
किती दिवस झाले?
चार दिवस झाले असतील.
चारच दिवस झाले.
म्हणजे आजच्या अठ्ठावीस चोवीस तारखेला.
चारच दिवस झाले.
हा
हो,
ठीक आहे चालेल. आज लय फरक पडला मग, शंभर आणि दीडशे रुपये म्हटल्यावर.
खूपच खूपच.
तुम्हाला काय वाटतं पुढं काय परिस्थिती?
आम्हाला तर काय अंदाज नाही, पण व्यापाऱ्यांना विचारलं का ते म्हणते बाकीच्या लोकल मंड्या चालू होईल, लोकल माल तिकडचे शिवपुरी झालं, बाहेर राज्यात जे माल इकडून ट्रान्सपोर्ट व्हायचे ना ते तिकडंच भेटायला लागले त्यांना.
दिल्ली पण चालू आहे का?
हा ते काय झालं मार्केट तिथं त्यांना त्या या भावात तिथं माल भेटू राहिले, त्याच्यामुळे इकडे उठाव नाही राहिला मालाला, अशी गंमत झाली.
अच्छा.
त्याच्यामुळे
एक महिना अजून चालेल म्हणते, मग काय सांगता येत नाही अजून. चालेल सर.
पण काय आता नशिबाचं तसं म्हटल्यावर काय करणार.
हा हा ठीक आहे चालेल चालेल, धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे जवळपास सव्वा सहा ते साडेसहाची मंडी परिस्थिती. मंडीत गाड्या आहे पण व्यापारी पण आहे, पण मागू राहिले मित्रांनो. शंभर ते एकशे वीस रुपयेपर्यंतची मागणी आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे निदान दीडशे पावणे दोनशे तरी जायला पाहिजे. ती सुद्धा मंडी चालू नाही. अक्षरशः शेतकरी वैतागले. अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.